नमस्कार, आपण पाहतात RTI news 24 HD. तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. गणपती मूर्तीचे मिळण्याचे एकमेव ठिकाण कान्होबा मूर्ती आर्ट, रापतवार नगर, भोकर रोड, उमरी शहरातच संपूर्ण महाराष्ट्रात व तेलंगणा, कर्नाटक व अनेक भागातील मंडळी बुकिंग करत आहेत, तरी आपणही बुकिंग करण्यासाठी आजच संपर्क साधा. किशन मामा देवकर यांचे मोबाईल क्रमांक 8805676994, तसेच 9421293304. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी RTI news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. नमस्कार, मी RTI news 24 HD मुख्य संपादक फराद बेग. तालुका उमरी, जिल्हा नांदेड या उमरी शहरामध्ये रापतवार नगर या ठिकाणी जे गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, ह्या पद्धतीने जे गणपतीचे जे विसर्जन करत आहेत, यासाठी आमच्या उमरी तालुक्यामध्ये एक पहिलंच कारखाना गणपती बाप्पाला बनवायचा एक कार्य करत आहेत या छोट्याशा शहरामध्ये. तर मी त्या काकांना मी भेट घेण्यासाठी आलो आज. तर मी काकांची विचारपूस करणार हे आहे की जे आज गणपतीचे जे मूर्ती आहे, हे मूर्ती झिरो पासून किती हाईट व किती त्याचा अंतर किती फुटाचा आहे आणि त्याची किंमत काय आहे आणि तुम्हाला त्याचा खर्च काय लागतो आणि हे तुम्ही कोणासाठी करत आहात का, स्वतःच्या इन्कम मुनाफ्यासाठी, नफासाठी का आपल्या उमरी तालुक्याचे जे भाविक भक्त आहेत, जे गणपती बसवितात घरात सुद्धा, मग त्याच्यानंतर मग मंडळी असते, त्या मंडळाला तुम्ही सहकार्य करण्यासाठी केलात का, ह्या संदर्भात मला माहिती मिळाली, याकरिता मी त्यांची भेट घेण्यासाठी आलो. तर मामा, आपलं नाव?
किशन बापूजी देवकर.
राहणार?
राहणार उमरी.
तालुका उमरी, जिल्हा नांदेड, उमरी शहरामध्ये राहता आपण.
उमरी शहरात.
तर या उमरी शहरामध्ये जे गणपतीचं जे तुम्ही आपण कारखाना खोलला या ठिकाणी, किती वर्षापासून आहे?
आम्ही 2011 पासून करतो.
2011 म्हणजे कमीत कमी 13 वर्ष झाले पूर्ण.
हो, हो.
13 वर्षापासून.
हा, लहान लहान करत करत आपण 1-1.5 फुटापासून करत करत दरवर्षी थोडा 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 वाढवण्यात आलेला आहे. 4, 3 फूट, 2 फूट, मागून 5 फूट, 6, 6.5 फूट, 7 फूट, त्याच्यानंतर 8, 9, 10 फुटापर्यंत आपण गणपती मॉडेल करू शकतो.
तर आता हे समजा की उमरी तालुक्यामध्ये आपण म्हणजे आपली इच्छा काय होती की आपल्या घरी, आपल्या स्वतःच्या उमरी शहरामध्ये आपण हे जे कारखाना खोलला नांदेड शहर सोडून, याचा अर्थ काय मला?
आता इथून काही लोक नांदेडला चालले होते, काही लोक नांदेड शहरामध्ये जाण्यासाठी इथून दरवर्षी नांदेडला रेल्वेला जात, रेल्वेला गणपती घेत होते.
बरोबर.
तर आपण करत करत या मोठ्या गणपत्या कसं काय सगळ्याला बी, कोणाला बी आपला इथून उमरी शहरातून नांदेड शहरात न जाण्यासाठी आपण प्रयत्न केले.
आता कमीत कमी 40 ते 50 किलोमीटर उमरी शहर तालुक्यापासून ते नांदेड शहर पडतो, तर त्यांना कमीत कमी 1500 रुपये किंवा 1000 रुपये असं त्यांना भाडा लागतो गाडीचा. ह्यासाठी आपण ते 1000 रुपये, 1200, 1500 रुपये त्यांना खर्च न लागण्यासाठी आपण असं खोललात का?
जे भाडं जे लागते, गणपती आणण्यासाठी जे भाडं लागणार होतं, तर आपण त्यांचं भाडं वाचवतो इथं.
राईट. तर आता आपण हे जे गणपती आपण विकत आहे याचं, तर हे ते 1000 रुपये याच्यामध्ये काय कपात होतंय का, नाहीतर याच्यामध्ये घेऊ शकता की तुम्ही डायरेक्ट त्यांना सोडून टाकता? म्हणजे ज्यांना जे आता समजा की माझी गोष्ट उमरी तालुक्यामध्ये आपण घरच्या जवळ खोललो, आता तळेगाव आहे, बळेगाव आहे, हे जवळची गोष्ट आहे, त्यांना 200 ते 300 रुपये लागतात खर्च, तर त्यांना नांदेडहून जे लागते ते 1000 रुपये डायरेक्ट कपात व्हायले, तर त्याच्याबद्दल आपल्याला काय बोलायचं?
नाही, नाही. तरी आपण जिथं किराया जिथं लागते ना, तर आपण किरायाच्या हिशोबाच्या याच्यामध्ये मध्यंतरीमध्येच आपण त्याला किराया न लागावा अशा पद्धतीनं आपण त्याला विक्री करतो.
बरोबर. कोणी पण गणपतीचं विसर्जन करावं, गरीब सुद्धा घरी जे छोटी गणपती 2 ते 3 फूट अशी बसवते ते सुद्धा वंचित राहू नये ह्यासाठी आपण केले असं मला वाटतं. म्हणजे गणपती बसवण्यासाठी जे घरगुती बसवतात ना 200-300ची जे बी असेल, 500 हजाराची जे बी असेल, समजा 2 फीट 2 फूट असं काहीतरी, तर ते सुद्धा नांदेडला भेटत होती, उमरीला भेटत नव्हती समजा 10 वर्ष अगोदर.
नांदेडला.
तरी आपण जे घरगुती जे गणपती बसवितात त्यांना सुद्धा आपण सहकार्य करायला की तुम्ही नांदेडला न जाता नांदेडच्या किरायामध्ये तुम्हाला गणपती इथं आम्ही देऊ शकतो, असं काही आहे, मला असं वाटतं.
आपण कसं आहे, नांदेड जे नांदेडला दररोज जाणारे असतात ना, तर त्यांना पडतल खायच्या हिशोबानंच आपण या ठिकाणी आपण देऊ शकता आणि देतात.
या ठिकाणी आपण कारखाना राईट. बरोबर.
त्यांना काही जास्त लागतच नाही.
आता नांदेडच्या भावामध्ये आपण गणपती नांदेडच्या शहराच्या.
नांदेडच्या भावामध्ये. नांदेड.
तर आता आतापर्यंत आपल्या नांदेड जिल्ह्यामधून कोणकोणत्या तालुक्यातून आपल्याला इथून गणपती खरेदी करून नेले असं काही माहिती आहे?
आपला माहित आहे, भैंसा.
म्हैसा.
आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेश आपल्या
आंध्र प्रदेश, भैंसा, भोकर आणि धर्माबाद आणि कोंडलवाडी.
म्हणजे आपल्या हे जे तुमचे जे गणपती आहे तेलंगणा पर्यंत समजा याचे एक हे आहे विक्री.
कोरटला मेटपल्ली.
अच्छा, कोरटला मेटपल्ली जगत्याल.
जगत्याल.
म्हणजे करीमनगरच्या जवळ आहे, तर आपली उमरी तालुक्यामधून तिथपर्यंत जाते, मिनिमम 200 किलोमीटर येते मला असे माहिती आहे, कोरटला मेटपल्ली जगत्यात तिथपर्यंत आपली गणपती विक्री केली.
विक्री गेलेली.
अच्छा.
कोरटला मोटपल्लीपर्यंत विक्री गेलेली आहे आपली गणपती.
म्हणजे त्यांना आपली गणपतीचं जे पसंत पडले.
पसंत पडले. त्यांना आपला मॉडेल पसंत पडला गणपती आणि रेट पसंत पडले त्यांना, तर आपल्याकडे विक्री करून घेऊन गेलेले आहेत ते.
तर आपला मामा, आता समजा हे किती फीटचे? मिनिमम 4 फूटचे असेल मला वाटतं.
5.5 फूट.
5.5 फूट. या 5.5 फूटच्या गणपतीला आपल्याला खर्च किती लागतो असं काही?
आपला 5.5 फूटच्या गणपतीला कमीत कमी आपल्याला 4000 रुपये पूर्ण टोटल.
4000 रुपये. तर याला आपण विक्री कोण्या पद्धतीने करता?
5.5, 6.
म्हणजे या गणपतीला पुरं करणं आपल्याला फक्त 1000 रुपये भेटतात.
1000 रुपयाच्या हिशोबानं आपण देऊ शकतो.
एका गणपतीला 1000 रुपये ना?
हा, 1000, 1500 जास्तीत जास्त.
एक गणपती बनवण्यासाठी आपल्याला किती दिवस लागते?
एका गणपती बनवण्यासाठी ते 2 घंटे, ती 2 घंटे लागते.
बनित.
पण त्याच्यानंतर का तर रिपेअर, पेंटिंग, ते आता ते कमीत कमी 7-8 दिवस चालते ते.
पेंटिंग. आता 7-8 दिवसाचं हे जे आपण जे आता समजा एक गणपतीला 1000 रुपये जे मजदुरी पडते ते सुद्धा पडत नाही मला असं वाटते.
रिपेअर.
कारण की आता 1000 रुपयाला 3 ते 4 दिवस चालले. आज जर समजा लेबर कामासाठी जे मिस्त्रीचं जे लेबर जाते ते आज आमच्या उमरी तालुक्यातून निजामाबादला जातो, ते 800-900 रुपये आणतो, तरी तुम्हाला ते सुद्धा इथं परवडत नाही.
परवडत नाही.
हा? तरी तुम्ही फक्त सहकार्य करण्यासाठी, कोणी गणपती बसण्यासाठी वंचित राहू नये, प्रत्येक ठिकाणी गणपती
तरी आपण सगळ्या सहकार्यासाठी आपण सगळ्यांना जाण्याची, दूर जाण्याची गरज पडू नये म्हणून आपण एवढं टाकलेलं आहे.
बरोबर. या पुढे या. या. आता गणपतीमध्ये नाव काही असतात का? म्हणजे कोणती गणपती कोणती आहे?
मॉडेल असतं.
हा, मॉडेल कोणता कोणता? आता हे मॉडेल कोणतं म्हणतो आपण?
चिंतामणी.
ह्याला कोण? इकडे या तुम्ही. आता हे गणपती आहे, या गणपतीचं मॉडेल नाव काय आहे?
याचं आता जे मोरकोच बोलतो आम्ही, जे जसं त्याचं डिझाईन असते त्याच्याप्रमाणे आम्ही त्याला नाव देतो.
नाव देतो.
त्याला मोर आहे, त्याला मोरकोच.
म्हणजे पाठीमागे जे हे आहे ना त्याच आहे. आता हे जे आपली जी मूर्ती आहे, मूर्ती सेमच असते समजा गणपती.
मूर्ती सेम असते किंवा त्याच्या बसण्याच्या स्टाईल प्रमाणे त्याला नाव देतो समजा.
अच्छा. आता याच्यामध्ये किती मॉडेल आहेत आपल्याजवळ?
व्हेरायटी खूप आहेत. कमसे कम आपल्यापाशी म्हणले तरी 30-40 व्हेरायटी आहेत.
40 व्हरायटी आपल्या इथं या गणपतीला आपल्या.
हो.
तर आता हे गणपती किती फूटचे आहे?
ही आहेत 7.5 फूट.
7.5. या 7.5 फुटाची किंमत किती असेल?
ते 7.5 फुटाची नांदेडला जर बघितल्या तर कमीत कमी 18 ते 20 हजार.
20,000. आपल्या इथं?
आपल्या इथं म्हणलं तर 10, 12, 13 हजार पर्यंत आपण देऊ शकता.
12 कमीत कमी 4 ते 5 हजार याच्यामध्ये त्यांना फरक पडायला नांदेड शहरामध्ये.
फरक. आणि त्यांना जाण्याचं भाडं पण त्याच्यात वाचते समजा.
5,000, कमीत कमी 5,000 त्यांना कपात व्हायला समजा आपल्या इथे उमरी तालुक्यामध्ये. आणि काय तुटफूट बी होत नाही, जवळ असते.
तुटफूट काहीच होत नाही.
रस्ता चांगला आहे. तर आता जसे की आपले आपले जे वडील आहेत, या वडिलाचं म्हणणं होतं की आपल्या उमरी तालुक्यातून नांदेड जिल्हा सोडून सुद्धा तेलंगणा जे बॉर्डर सोडून आंध्रा तेलंगणामध्ये जे आपली गणपती जाते, खरं आहे काय?
हा, खरं आहे ना.
आतापर्यंत किती गेलेत आपल्या ह्या?
आतापर्यंत आमचा कमीत कमी एक 80% माल गेला. इथं आहे ते फक्त 20%च माल आहे.
आता 2024 मध्ये?
हा, 2024.
या वर्षी?
या वर्षीच.
आता 2023 सोडून 2024ला जे आता विसर्जनासाठी जे आपल्या आलेले आहे हे सर, तर या किती किती दिवसापासून इकले आपण हे गणपती?
आम्ही कमीत कमी 6 महिने झाले चालू आहे.
6 महिन्यापासून आपली विक्री चालू आहे या आपल्या तुमच्या कारखान्यामध्ये?
हो.
मार्च पासून आहे का? आता या ऑगस्ट सप्टेंबर यायला समजा आता. तर आता विसर्जनासाठी शेवटी किती दिवसापर्यंत आपली गणपती विकता आपण इकडे?
विसर्जनासाठी म्हणजे तर लास्ट दिवशीपर्यंत, जोपर्यंत गणपती बसत नाही तोपर्यंत विक्री चालूच असते.
लास्ट दिवसापर्यंत. अच्छा.
आणि होलसेल जे राहते ते अगोदर घेऊन जातात. समजा आतापर्यंत होलसेल गेले समजा, आता जे असतील ते सगळे रिटेल. म्हणजे मंडळासाठी.
आता मला एक दिसते, इकडे या. आता हे जे गणपती जय किसान गणेश मंडळ कोंडलवाडीला गेलेली आहे.
हा, कोंडलवाडी.
कोंडलवाडीला हे विक्री झाली.
हो.
हे कितीला विकली आपण?
हे आम्ही 15,000ला दिले.
15,000ला. आता हे नांदेडला कितीला भेटेल?
एक 25,000ला तरी मिनिमम भेटेल मग.
25,000, बरोबर. आपण इथं पाहू शकता, याचं बिल तर नाही, कारण की एक मूर्ती आहे, देव आहे, याच्यासाठी याचं काही नाव असं काही अमाऊंट याच्यामध्ये लिहत नाही. पण 15,000ला याच्यामध्ये कमीत कमी 10 ते 8 हजार रुपये याला मुनाफा पडला समजा त्यांना.
त्यांना पडलं.
राईट. अजून इकडे इकडे. हे गणपतीचं नाव?
असं नसते ना ते.
गरुड कोच बोलतो.
गरुड कोच.
या मॉडेलला जास्त खर्च येतो, त्या मॉडेलला कमी आला.
आता आपण जे हे बघितले कोंडलवाडीचे जे गणपती आपण म्हटलो, याला किती खर्च झाला असेल आपला?
मिनिमम त्याला झाला 7-8 हजार रुपये खर्च.
8,000.
8,000.
आपण विकली कितीला?
15.
15. म्हणजे त्याला बनविण्यासाठी किती दिवस?
ते 8, 8.5, 9 फुटाची मूर्ती.
9 फुटाची आहे, पण त्याला बनविण्यासाठी किती दिवस आपले लागले याच्यामध्ये?
त्याला बनविण्यासाठी तर कमीत कमी आम्ही एका दिवसात कमी चार, पाच, सात मूर्त्या बनवतो.
हो.
पण त्याला पेंटिंग ते सगळं म्हणजे 3 महिने सुरुवातीपासूनच त्यालाच काम चालू होतं.
आता एका गणपतीला?
एका नाही, त्याच्यासोबत एक 10-12 मूर्त्या.
10-12 समजा, 12 मूर्ती. आता एक एक गणपती समजा आज आपण एक मूर्ती ज्या ठिकाणी त्याला पेंटिंग करायलो, जसं की आपण मूर्ती तयार केलो, त्याच्यानंतर जे काही त्याची पेंटिंग आहे, त्या पेंटिंग सहित एका मूर्तीला आपल्याला किती दिवस लागतात कमीत कमी एका मूर्तीचं?
एका मूर्ती म्हणलं तर कमीत कमी बघा, तिनं केलं तरी एक घंट्यात तर मूर्ती छापणं होत.
मूर्ती त्याचे पेंटिंग 15 दिवस.
पण त्याला वाळणं करणं म्हणलं 15 दिवस. पेंटिंग वगैरे म्हणलं 2-3 दिवस.
आता 15 दिवसाची जी आपली मजदुरी आहे, आपल्याला पडते का याच्यात?
पडणार, पडणार.
पडणार. 300 रुपये सुद्धा पडत नाही. ठीक आहे. याच्यासाठी मी अशी मला माहिती मिळाली, माहिती मिळाल्याच्या नंतरच मला सुद्धा इच्छा झाली की मी उमरी तालुक्यातच आहे, मला सुद्धा इच्छा झाली की माझ्या शहरामध्ये एक कारखाना झाला, मला खूप एक अभिमान झाला की मी स्वतः जाऊन तिथं मुलाखत घेऊन यांची न्यूज लावा म्हणून. तरी माझ्याकडून सुद्धा उमरी तालुकाच नाही, ऑल महाराष्ट्र म्हणजे तरी चालू शकते, कारण की मी सुद्धा छोट्या लहानपणापासून बघत आहे. जे गणपती आम्ही बघितलो मूर्ती, त्यापेक्षा पेंटिंग इथं मला आवडली असं मला वाटते माझ्या मनाने. मी खूप आमच्या तळेगावमध्ये एक ना ग्रामीण भाग आहे तळेगाव, मी तर तळेगावचाच रहिवासी आहे. तिथं सुद्धा आमचे गणेश मंडळाचे जे बी भक्ती मंडळ आहेत, मित्रमंडळी आहेत, त्यांनी सुद्धा गणपतीचं विसर्जन करतात. त्या काही 10 दिवसाचा, 7 दिवसाचा असं काही, तर त्याच्यामध्ये मी सुद्धा पाहिलो, अशी गणपती तळेगावला आली नाही, पण या वर्षी येणार असं मला सुद्धा मी सांगू शकतो. आणि मला सर्व गणेश मंडळांना, जे मित्रमंडळ आहेत, ज्या ठिकाणी विसर्जन करण्यासाठी गणपती नेता आपण बसण्यासाठी, त्यांना सुद्धा माझी एक विनंती आहे, नांदेड सोडून, शहर सोडून आपल्या गावाजवळचे जे शहर आहे उमरी तालुका, येथे येऊन खरेदी करून यांना सहकार्य करावे व आपला लाभ घ्यावे. कारण की एका गणपतीच्या मागं 5000चा इथं कपात होईल यांचं म्हणणं आहे. तरी मी सुद्धा पाहिलो, आता एक समजा याची फक्त पेंटिंग देण्यासाठी मी पाहिलो त्या ठिकाणी पेंट तर लागत आहे खर्च, ते सुद्धा लागून त्यांना कमीत कमी 2 ते 3 तास एका फक्त जसं आपण ताज म्हणतात टोपवरचा मोगट, त्याला जे आता ते ताई आहे छोटीशी, ते पेंट करत होती, मी त्याला पाहिलं, त्याचा व्हिडिओ सुद्धा घेतलो.
मोगट.
त्याला कमीत कमी 2 तास लागले फक्त वरच्या याला पेंट करण्यासाठी. तर असे किती ठिकाण आहेत त्यांना पेंटिंग करण्यासाठी, डिझाईन देण्यासाठी?
वेगळे वेगळे.
वेगवेगळे आहेत. याला चांदीचा कलर सुद्धा आहे, गोल्डन सुद्धा आहे, मग त्याच्यानंतर हिरवा आहे, प्रत्येक भगवा आहे. या गणपतीच्या मूर्तीमध्ये प्रत्येक कलर आहे. मी पाहिलो, या एक एक कलरला पेंट देण्यासाठी एक एक तास जर धरला तर आपण 5 ते 6 दिवस असे जातात मला सुद्धा वाटते. तर माझी एक विनंती आहे RTI news 24 HDच्या माध्यमातून की तुम्ही उमरी तालुका सोडून शहरामध्ये न जाता ह्याच आमच्या, काय नाव आपल्या कारखान्याचं?
कानोबा.
कानोबा मूर्ती आर्ट,
मूर्ती आर्ट.
हो.
उमरी, रापतवार नगर, भोकर रोड ह्या ठिकाणी आपल्या मनाने, मन स्वखुशीने इथून खर्च आपल्या स्वतःने खरेदी करून उमरी तालुक्याचीच एक शान वाढवावी या कारखान्याची.
भोकर रोड.
नांदेडला शहरात न जाता खरेदी करून आपलं करावे, माझ्या सुद्धा एक विनंती आहे.